समता हॉस्पिटल हे जे आमचं 1982 सालापासून स्थापित हॉस्पिटल आहे, त्याच्या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा आहे. सुरेखा व्हॅरिकोज वेन्स क्लिनिक ही समता हॉस्पिटलची एक स्पेशालिटी युनिट आहे. इथे आपण व्हॅरिकोज वेन्सची ट्रीटमेंट करतो. भारतातलं पहिलं फ्लेबोसूट स्पायडर वेन्सच्या लेझर ट्रीटमेंटसाठी आपण स्थापित केलं 2019 साली आणि आज त्याच्या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा आहे, जसं मी आत्ताच म्हणालो. व्हॅरिकोज वेन्स ज्या ज्या असतात, त्या पायातील ज्या रक्तवाहिन्या आहेत, अशुद्ध रक्त नेणाऱ्या, त्यातल्या वॉल्स वीक झाल्यामुळे होणारा हा आजार आहे. त्याची कारणं अनेक आहेत, पण मुख्यतः कारण हे आहे की अनुवंशिकता असते, जास्त वेळ उभं राहण्याचं काम असतं, कधी कधी वजन जास्त असतं, प्रेग्नन्सीमध्ये हा आजार होऊ शकतो. लगेच घाबरून जाण्यासारखं नक्कीच काही नाही आहे. फर्स्ट स्टेजमध्ये स्पायडर वेन्स बारीक असतात, त्याचा कधी कधी त्रासही होत नाही. जसं जसे स्टेजेस वाढत जातात, त्याच्या पूर्ण सहा स्टेजेस असतात, तर सहावी स्टेज ही अल्सरची स्टेज असते. सो सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये जर आपण याची काळजी घेऊ शकलो तर त्याच्यामुळे पुढचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला टाळता येतात. ट्रीटमेंट अगदी सोपी आहे. आपण आता लेझर उपचार पद्धती करतो, त्याच्यामध्ये कुठेही सर्जरीसारखे कट्स येत नाहीत, आपल्याला कुठेही वेदना होत नाही आणि आपल्याला कामावर लवकरात लवकर रुजू होता येत. सो येस, जर एखाद्याला व्हॅरिकोज वेन्सचा त्रास असेल तर तो त्याने तुमच्या जवळच्या स्पेशालिस्ट डॉक्टरना दाखवून ट्रीटमेंट करण्यात येईल.
पेशेंट जा सकता है. नेक्स्ट, और देखिए क्या रिजल्ट है इमीडिएट. ये पहले की नसें फुली हुई दिखती है, ये कुछ नसें
हे डॉक्टरांनी घेतलेलं असतं. मानाचा शिरपेच आज इथे रोवला गेला, पण ह्या कार्यक्रम
Named it as Surekha Varicose Veins Clinic in memory of his late in Brazil. Dr. Ashish introduced the cryolaser and cryosclerotherapy, also known as Clark's treatment.
सध्याच्या सामाजिक प्रश्नांवरचे विषय होते, डॉक्टरांबरोबर असलेल्या संबंधांबरोबर विषय होते, पण डॉक्टर
बंद कर दिया. 15 दिन के बाद रिजल्ट देखिए, कोई बता नहीं सकता कि इसको कभी जिंदगी में वेरिकोज वेन्स थी. नेक्स्ट, मैंने अल्सर के बारे में आपको बताया था, जख्म. इंडिया के सबसे अमीर
आपले मोबाईल सायलेंट करा. काय ना, मी नेहमी म्हणत असतो सर की
त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु प्रत्येक विषय डॉक्टरने केले.